पुण्याच्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात आली. मात्र या परीक्षेतील इंग्रजी बुद्धिमत्तेच्या दुसऱ्या पेपरमधील प्रश्न पाचवीच्या विद्यार्थ्यांच्या आकलन क्षमतेच्या पलीकडचे असल्यानं ही परीक्षा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. ही परीक्षा पुन्हा घेण्याची मागणी पालकांकडून होतीये. अठरा फेब्रुवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेला शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचं स्थान आहे. भुदरगड तालुका तर शिष्यवृत्तीची पंढरी म्हणून ओळखला जातो. तालुक्यातून या परीक्षेसाठी इयत्ता पाचवीचे सुमारे पाचशे विद्यार्थी बसले होते. मात्र या परीक्षेत इंग्रजी बुद्धिमत्ता विषयाची प्रश्नपत्रिका तयार करताना निश्चित केलेल्या अभ्यासक्रमाचा परीक्षा समितीला सोयीस्कररित्या विसर पडलेला आढळलाय. इयत्ता पाचवीच्या मुलांचा वयोगट, बुद्धिगुणांक आणि परीक्षेसाठी निर्धारित वेळ यांचा विचार करून प्रश्नपत्रिका काढणं अपेक्षित होतं, पण या प्रश्नपत्रिकेत या सर्व बाबींना तिलांजली दिली आहे. या परीक्षेत अभ्यासक्रमाबाहेरील प्रश्न आल्यानं विद्यार्थी पुरते गोंधळून गेले. दहावीचे विद्यार्थी सुद्धा ही प्रश्नपत्रिका दीड तासात सोडवू शकत नाहीत असे प्रश्न पेपरमध्ये होते. चुकीच्या पद्धतीनं प्रश्नपत्रिका तयार केल्यानं ही परीक्षा रद्द करून नव्यानं परीक्षा घ्यावी अशी मागणी राज्यातील पालक, विद्यार्थी आणि शिक्षक वर्गातून होतीये.